धुळे बीडमधील कुख्यात खिडकी गँग स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने बीड जिल्ह्यात कुख्यात असलेल्या खिडकी गँगच्या मुसक्या आवळल्या असून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कुख्यात असलेल्या खिडकी गँगमधील 5 सदस्यांना धुळे पोलिसांनी अटक केली असून त्यांनी धुळ्यात 2 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. अटकेतील सर्वच आरोपी सराईत असून त्यांच्याविरोधात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये तब्बल 24 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
स्टेशन येथे 5 डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 12 लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर 600 आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत, 100च्या वर CCTV आपण चेक केलेले आहेत, 20 टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण 5 आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनीस शेख राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत. हे यांच्यावर एकूण 25-25 गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण 11.5 लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण 4 लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत.